नमस्कार मंडळी, तर प्रथमतः मी तुम्हाला दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा देते. आणि आज आपण बनवणार आहोत एक नवीन पदार्थ, खुसखुशीत अशी Karanji. तर आपण सारण बनवलेलं आहे आणि ते आपल्या ब्लॉगला टाकलेलं आहे. Aruna's Recipe चॅनलला जाऊन तुम्ही पाहू शकता. आणि आज आपण बनवणार आहोत Karanji. 2 वाटी मैदा घेते पहा, ही 2 वाटी मैदा घेतला आहे मी. इथे सपाट 1 वाटी पाहू शकता मी रवा घेतलेला आहे. रवाने असं खुसखुशीत करंज्या होतात. इथे आपण चवीला थोडंसं मीठ घालणार आहोत. आपण त्यात आता मोहन चांगलं मिक्स करूयात रवा आणि मैदा, आणि त्यात आपण घालणार आहोत कडकडीत असं मोहन. इथं मी तूप घेतलेलं आहे मोहन घालायला, साजूक तूप घेतलेलं आहे. हे पहा, अजून थोडंसं टाकूयात. इथं मोहन टाकलेलं आहे. तर आपण याला छान असं मिक्स करून घेऊयात. आणि मी इथे साजूक तूप टाकलेलं आहे. हे पहा, छान असं मिक्स करून घेऊ. रव्याच्या आणि मैद्याच्या, रवा आणि मैदा मिक्स केला की करंज्या खूप अशा खुसखुशीत होतात. तर पहा, इथे आपण आता दूध घेऊयात आणि चांगलं गरम दूध आहे उकळलेलं. जेवढं हवं आहे तेवढंच घ्यायचं दूध. तुम्ही पाणी पण टाकू शकता, पण मी दूध घेतलेलं आहे. तरी आपण असं थोडं थोडं मळून घेऊयात. दूध जेवढं जर त्याला लागेल ना भिजायला तेवढं आपण दूध टाकायचं आहे त्याला. एकदम नाही टाकायचं, थोडं थोडं घेऊन टाकायचं. पाण्यात मळलं तरी पाणी पण थोडं थोडं घेऊन मळू शकता. इथे पहा, आपण गोळा बनवला आहे, छान असा मऊ झाला आहे. हे पहा, छान स्मूथ असा पिठाचा गोळा तयार झाला आहे, एकदम मऊ झालं आहे पीठ, पाहू शकता.
तर हे पहा, आपण इथं आता करंज्या करायला घेणार आहोत. तर हे पीठ मी मळून चांगलं स्मूथ झालेलं एकदम, असं एकदम दुधाच्या साईप्रमाणे झाले. आणि मी आता हे पीठ 1.5 तास भिजवलेलं आहे, मळून 1.5 तास भिजत ठेवलं होतं. आता आपण करंज्या करायला घेणार आहोत. तर इथे आपण ह्या गोळ्या ह्या आकाराच्या करून घेतलेल्या आहेत मी, तुम्ही लहान मोठ्या करू शकता. आणि आता आपण घेऊयात लाटायला. हे पहा, छान असं मऊ पीठ झालेलं आहे, त्यामुळे छान अशी ती लाटी येते. तर छान इथे आपली पारी अशी लाटून झालेली आहे. आता आपण त्यात सारण भरूयात. हे पहा, आपण लाटताना पीठ नाही घेतलं त्यामुळं छान असं चिकट झालं आहे ते. हे पहा, छान अशी Karanji वळून घेऊयात आपण. हे पहा, मस्त अशी Karanji दिसते. इथं आपण करंज्या केलेल्या आहेत. आता आपण तळून घेऊयात. आणि तेल खूप कडक करायचं नाही, गरम करून गॅस मीडियम फ्लेमवर ठेवायचा. पाहू शकता, टमटमीत असं फुगलेले आहेत. हे पहा, तळलेले आहेत. आपण आता काढून घेऊयात. तर हे पहा, आपल्या खूप खुसखुशीत अशा करंज्या झालेल्या आहेत. आणि वरचं कवर पहा, एकदम क्रिस्पी झालेला आहे. पहा, हे पहा, तुम्ही बघू शकता. आणि आपल्या Aruna's Recipe या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला बिलकुल विसरू नका. आणि खूप छान अशा करंज्या झालेल्या आहेत, तर तुम्ही करून पाहिल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. तर नक्की ट्राय करा आपली Recipe. धन्यवाद.